जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध जे काही पत्र आहे तर ते इश्यू होत आहे. तर ह्या संदर्भात बघा तुम्हाला मी जे काही जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात आधी पण सांगितलं होतं की येत्या एक दोन दिवसामध्ये बघा पत्र हे इश्यू होऊ शकतं आणि ते सध्याच्या घडीला बघा सध्या इश्यू झालेलं आहे. जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, शिक्षकांचे समायोजन आहे, पदोन्नती आहे, बदल्या आणि जे काही नवनियुक्त शिक्षकांचं सध्या समुपदेशन, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर त्या संदर्भात पत्र हे कालच्या दिवसाला पब्लिश झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हे शिक्षण विभाग प्राथमिक कोल्हापूर संदर्भात आहे, जिल्हा परिषद कोल्हापूर. तर ह्यांचा जो काही विषय आहे देण्यात आला आहे प्राथमिक शिक्षकांचे समायोजन, त्यानंतर बघा पदोन्नती, बदल्या व न नियुक्त्यांचे ह्या ठिकाणी संभाव्य वेळापत्रक अशा संदर्भात ह्या ठिकाणी विषय देण्यात आला आहे. कारण काल महत्त्वाचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली बघा महत्त्वाचं बैठक झाली होती आणि त्या बैठकीनुसार बघा पुढील जे काही निर्देश आहेत तर ते देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर आपल्याला माहिती आहे काही की या ठिकाणी बघा वेळापत्रक आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये वेळापत्रकानुसार ज्या महत्त्वाच्या प्रक्रिया आहे तर त्या प्राथमिक शिक्षकांचे समायोजन, त्यानंतर पदोन्नती, त्यानंतर बदल्या आणि मग नंतर मग जे नवनियुक्त शिक्षक आहे तर त्यांचं सध्या पदस्थापना. तर ह्या ठिकाणी जे देण्यात आलं आहे बघा समायोजन, मुख्याध्यापक पदोन्नती, जिल्हा अंतर्गत बदली, आंतरजिल्हा बदली, त्यानंतर शिक्षकांना पदस्थापना देणे आणि पवित्र पोर्टलद्वारे हजर झालेले शिक्षकांना पदस्थापना देणे या बाबीकरता या ठिकाणी वेळापत्रक देण्यात आलं आहे. मग ह्याच्यामध्ये जे शेड्यूल देण्यात आलं आहे तर ते सत्तावीस तारखेपासून तर एकोणावीस तारखेपर्यंत, म्हणजे जो काही नेक्स्ट महिना आहे जून महिन्या, तर जवळपास एकोणावीस तारखेपर्यंत सध्या टेंटेटिव्ह शेड्यूल आपल्याला ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर जवळपास सत्तावीस तारखेला सत्तावीस पाच दोन हजार चोवीसला या ठिकाणी मुख्याध्यापक संदर्भात पदोन्नतीच्या या ठिकाणी यादी सध्या बघा अंतिम करण्यात येईल. त्यानंतर ज हरकती मागवण्यात येईल जवळपास सत्तावीस तारखेला. त्यानंतर बघा रिक्त पदाची अंतिम ह्या ठिकाणी एकोणतीस तारखेला आहे अंतिम जे यादी जाहीर करणे. त्यानंतर महत्त्वाचा आपला या ठिकाणी जी जिल्हा अंतर्गत बदली आहे तर ती जिल्हा अंतर्गत बदली याद्या जाहीर करणे जवळपास अकरा सहा दोन हजार चोवीसला होणार आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचा या ठिकाणी तेरा नंबरचा जो मुद्दा देण्यात आला आहे तो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तेरा नंबरच्या मुद्द्यामध्ये काय म्हटलं आहे की पवित्र पोर्टल शिफारस करण्यात आलेल्या शिक्षकांना पदस्थापना देणे. तर पदस्थापना केव्हा होईल तर या ठिकाणी बघा एकोणावीस सहा दोन हजार चोवीसला, म्हणजे जवळपास एकोणावीस जून या ठिकाणी सध्या समुपदेशन नवनियुक्त शिक्षकांचं या ठिकाणी बघा होणार आहे. आणि अशा संदर्भात जे टेंटेटिव्ह शेड्यूल हे माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात सध्या बघा आता या ठिकाणी निर्गमित करण्यात आलं आहे. म्हणजे जे काही एकोणावीस तारखेला सध्या या ठिकाणी समुपदेशनाला सुरुवात होईल आणि जे काही पुढील ज्या नियुक्त्या असेल तर त्या एकोणावीस तारखेदरम्यान किंवा एकोणावीस तारखेनंतर एक दोन दिवसांनी या ठिकाणी बघा कोल्हापूर जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात सध्या हे नियुक्त्या ह्या होऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये ज्या प्रक्रिया होत्या त्या बऱ्याच बघा क्लिष्ट प्रक्रिया होत्या, त्याच्यामुळे ह्या जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात बघा उशीर झालेला आहे. त्या कारण जे मुख्याध्यापकाच्या पदोन्नतीचा विषय होता, त्यानंतर जिल्हा अंतर्गत बदली होती, आंतरजिल्हा बदली होती, त्यानंतर जे शिक्षक सध्या अतिरिक्त झालेले आहे तर त्या शिक्षकांचं आधी बघा समायोजन त्या ठिकाणी होणार आणि हे समायोजन होणे पण बघा गरजेचं आहे. त्यानंतर बदल्या प्रक्रिया हा एक विषय येतो आणि मग नंतर जे नवनियुक्त शिक्षक आहेत त्यांचं समुपदेशन येतं. एकंदरीत जो काही शेड्यूल इथं देण्यात आला आहे जवळपास बघा एक महिन्याचा शेड्यूल ह्या ठिकाणी सध्या हा घोषित करण्यात आला आहे, जाहीर करण्यात आला आहे. म्हणजे सध्या तरी एकोणावीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे एकोणावीस जूनपर्यंत सध्या नवनियुक्त शिक्षकांना या ठिकाणी बघा वाट बघावी लागेल आणि त्यानंतर त्यांची एकोणावीस जूनला जी शिक्षकांची पदस्थापना समुपदेशन वगैरे असेल तर त्या ठिकाणी बघा पूर्ण होईल. तर यदाकदाचित बघा लवकरात लवकर ह्या ठिकाणी होऊ शकलं असतं, पण सध्या टेंटेटिव्ह शेड्यूल या ठिकाणी सध्या अशा प्रकारे जे जाहीर झालं आहे त्याच्यामुळे तर तरी देखील आपल्याला एक दिलादा दिलासादायक जी काही न्यूज आहे तर ती एक डेट सध्या बघा ह्या ठिकाणी मिळालेली आहे. एकोणावीस जूनला ह्या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला पदस्थापना सध्या हे मिळणार आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची आणि लेटेस्ट सध्या अपडेट होती. तसंच बघा इतर ज्या जिल्हा परिषद आहे किंवा मग महानगरपालिका आहे, नगर परिषद असेल तर त्यांच्या देखील अशा सं संदर्भात जे महत्त्वाच्या जे प्रक्रिया सध्या बाकी असेल तर काही जिल्हा परिषदमध्ये फक्त बदली प्रक्रिया सध्या बाकी आहे. कारण बघा आंतरजिल्हा बदली आणि जिल्हा अंतर्गत बदली ह्या ज्या दोन बाबी होत्या तर त्या सध्या काही जिल्हा परिषदमध्ये सध्या पूर्ण झाल्या आहे. काही जिल्हा परिषदमध्ये जे मुख्याध्यापक पदोन्नतीचा देखील विषय सध्या प्रलंबित आहे आणि जे शिक्षकांचं अतिरिक्त झालेले शिक्षकांचं समायोजनचा देखील विषय प्रलंबित होता. आणि काही जिल्हा परिषदमध्ये फक्त बदली प्रक्रिया प्रलंबित आहे, कारण बदली प्रक्रिया बघा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवनियुक्त शिक्षकांना सध्या नियुक्ती आहे देण्यात येऊ नये अशा संदर्भात जे काही महत्त्वाचं जी आर होता तर त्या जी आर जी आरचा फॉलोअप घेऊन त्याला जी प्रोसेस आहे तर ती होताना दिसून येते. यदाकदाचित इतर ज्या उर्वरित जिल्हा परिषद आहे तर त्यांचं देखील बघा लवकरात लवकर टेंटेटिव्ह शेड्यूल या ठिकाणी जाहीर होईल आणि योग्य वेळेला सध्या नियुक्त्या ह्या मिळू शकतात. तरी देखील बघा सध्या कार्यवाही सध्या होताना आपल्याला दिसत आहे. तर ही एक जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात आनंदाची बाब असणार आहे. त्यांना देखील या ठिकाणी एक दिलासादायक जी डेट आहे तर ती डेट सध्या बघा त्या ठिकाणी मिळालेली आहे. बरेच उमेदवारांचे कमेंट होत होते का जे काही जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात काय अपडेट असेल तर द्या. तर ही सध्या कालची सध्या अपडेट आहे, हे लेटेस्ट पत्र होतं. तर आपलं जे काही the guruji चॅनलकडून ज्यांचं ज कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये सिलेक्शन झालं असेल तर त्यांना पुढील ज्या काही नियुक्त्या संदर्भात आपल्या चॅनलकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच प्रकारच्या इतर जिल्हा परिषदचं देखील बघा आपण वेळोवेळी अपडेट देऊ. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तसंच बघा हे पत्र तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.